लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे काव्या, जीवा आणि पार्थ हे सँडीला खूप विनवणी करत असतात की तू आमची मदत कर. आणि मग सँडी म्हणतो की माझा नाविलाज आहे, मी नाही मदत करू शकत तुमची. आणि इथे नंदिनी मात्र त्याच्या बाळाला रक्त देण्यासाठी आतमध्ये गेलेली असते. तेव्हा नंदिनी इथे काव्या बोलते की माझी ताई खूप स्वाभिमानी आहे आणि आज तिचा स्वाभिमान टिकवण्याची संधी आम्हाला मिळत आहे, पण तू आमच्यासाठी मदत कर, असं काव्या बोलत असते. तेव्हा जेव्हा म्हणतो अरे ती ह्या नंदिनीने माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि आज तिच्यासाठी करण्याची मला एक संधी मिळाली आहे आणि ती मला आज तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे, आमच्या घरासाठी तिने खूप काही केलं आहे. तेव्हा काव्या बोलते हो सँडी, माझ्या ताईने या घरातल्यांना खूप सावरून घेतलं आहे. आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे तुला माहीतसुद्धा नसेल, पण मी आजवर त्यांना काका काकू म्हणते, पण आज नंदिनी ताई त्यांना आई बाबा म्हणते आणि आज त्याच बाबांनी तिच्याकडून तो हक्क हिरावून घेतला आहे. त्यांनीच तिला सांगितलं आहे की मला बाबा म्हणायचं नाही आणि मानिनी काकूच्या खोलीतसुद्धा बाबा आता नंदिनीला जाऊ देत नाही. अशी माझी नंदिनी ताई आहे, सगळ्यांसाठी झटत असते, सगळ्यांसाठी काहीतरी करत असते, पण तिच्याचवर आज वेळ आली आहे आणि तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे. तू सँडी, तू आमची मदत कर. तेव्हा सँडी म्हणतो, जेव्हा म्हणतो हवं तर मला मार, मी मग तुला मारलं होतं त्याचा तुला राग आहे का, हवं तर मला मार, पण मा नंदिनीची मदत कर. आणि मग तेव्हा सँडी म्हणतो की माझा नाविलाज आहे, मी नाही मदत करू शकत तुमची, माझी खूप इच्छा आहे तुमची मदत करण्याची. तेव्हा रेखाताईसुद्धा म्हणतात अरे सँडी, ज्याचे त्याचे कर्म कर्म तुझ्या कर्माचे फळ तुला मिळत आहे, तू फेडाय फेड आता तरी, असं रेखाताई सँडीला बोलत असते. तेव्हा सँडी म्हणतो दीपकने मला धमकी दिली आहे, तू जर त्यांची मदत केलीस तर तुझ्या तुझा बाळाचा जीव घेईल, असं ज्या बाळासाठी मी रात्रंदिवस झटलो आणि त्याच बाळाचा आज जीव तो घेणार आहे आणि कशी मी तुमची मदत करू. तेव्हा पार्थ म्हणतो मी तुला शब्द देतो, मी तुला तुझ्या बाळाला आणि तुला काही होऊ देणार नाही. तेव्हा काव्या म्हणते आत्तापर्यंत तर मी पार्थला ओळखू श ओळखलं आहे की ते जर त्यांनी जर एखादं म्हणणं स्वीकारलं तर ते नक्कीच ते पूर्ण करतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्या इतकं तर मी तरी तुला सांगू शकते सँडी, तू त्यांच्यावर डोळे झाकूनसुद्धा विश्वास ठेवू शकतो. जर त्यांनी एखाद्याची काळजी करण्याचा निर्णय घेतला तर ते शेवटपर्यंत त्याची काळजी आणि त्याचं त्याला सांभाळतील हे मला गॅरंटी आहे, असं काव्या पार्थविषयी बोलते. तेव्हा पार्थ देशमुख यांचे खूप कॉन्टॅक्ट्स आहे आणि तू आम्हाला मदत करावी. तेव्हा आता सँडी मात्र यांची मदत करायला तयार तयार होतो. तितक्यात नंदिनी रक्त देऊन बाहेर येते आणि बाळाचा रडायचा आवाज येतो. सँडी खूप खुश होतो. तेव्हा सगळेजण म्हणतात की आता तुझं बाळ सुखरूप आहे. तेव्हा नंदिनी त्याला सांगते तुला आमची मदत करायची कर, नाही तर नको करू, असं नाही, पण मी तुझ्या बाळाचा जीव वाचवला आहे. तेव्हा काव्या बोलते अरे आता तुझ्या बाळाचा जीव वाचला आहे, आता तरी तू आमच्या नंदिनी ताईची मदत कर. पण मग नंतर ते नंदिनी म्हणते, अगं काव्या, आपण असं जबरदस्ती कोणावर सक्ती करू शकत नाही, त्याची इच्छा नाही आहे तर जाऊ दे, आपण अशीच जबरदस्ती कोणाला नाही करू शकत, चला आपण जाऊया. आणि ते सगळे निघाय निघा तिथून निघतात. तर लगेच सँडी म्हणतो, थांबा, मी तुमची मदत करायला तयार आहे. आता वसुंधराविषयी तर त्या जर वसुंधराचे खूप हात पोचलेले आहे असा सँडी म्हणतो आणि मला नेऊनसुद्धा त्या जर पलटल्या तर काय करायचं दीपकसारखं. तेव्हा आता नंदिनी म्हणते, नाही, आता यावेळेस मी असं न असं करणार नाही, यावेळेस मी वेगळ्या वेगळी स्टाईल करणार आहे असं नंदिनी म्हणते. आपण वेगळा मार्ग निवडूया. तेव्हा आता मात्र दीपकला ते सँडीला खोटं बोलण्यासाठी आता नंदिनी तेथे गेल्यावर सांगत असते. आता दीपक नंदिनी ते घरी पोचतात. तितक्यात तेथे देवाच्या दर्शनासाठी मानिनी आणि विक्रम उभे असतात. तर तेथे रम्या आणि वसुंधरा येते आणि देवदर्शन करतात. तेव्हा म रम्या बोलते की मामी, तुझी तब्येत कशी आहे, ठीक आहे ना तू आता? तर मानिनी काहीच बोलत नाही. विक्रम म्हणतो, अगं मानिनी, त्या तुला तुझी विचारपूस करताय, काहीतरी बोल. आणि मग इथे वसुंधरा म्हणते, अरे विक्रम, मी तुझ्या हातात राखी बांधलेला धागा सैल झाला आहे, जरा घट्ट करते. असं बोलताच नंदिनी आतमध्ये येते. नंदिनी म्हणते नंदिनी म्हणते की सैल ज किती किती वेळेस तुम्ही बाबांना फसवशाल, जो सैल झालेला धागा आहे ते नात्यामध्ये तुम्ही सैलपणा आणला आहे. आणि मग नंदिनी ठामपणे वसुंधराविषयी तेथे विक्रम काकांना सांगते. तेव्हा म्हणते की वसु वसुआत्या किती खोटं बोलशाल, तुम्हीच मला मारण्याची सुपारी दिली होती, मला किडनॅप करण्याची सुपारी दिली होती. तर इथे आता वसुंधरा म्हणते, अगं काय काय बोलतेस तू हे, तुझ्या डोक्यातून अजून ते खूळ गेलं नाही का, अगं काय बोलतेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, आता तर पुरावा घेऊन आली आहे मी. तितक्यात आता सँडी घरामध्ये येतो. मग सँडी म्हणतो, सँडीचं नाव बदललेलं असतो. तर म्हणत्या हा नंदिनी म्हणते, हा आहे विजय आणि ह्या विजयच्या मदतीने दीपकचा हा साथीदार आहे आणि यांनीच मला किडनॅप केलं होतं. तेव्हा आता पार्थ, काव्या आणि जीवा, नंदिनी हे वसुंधराला खोटं खोटे आरोप लावून तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता सगळे म्हणतात, तुम्ही नंदिनी वसुआत्या तू नंदिनीला मारण्याची सुपारी दिली होती, तिला किडनॅप करण्याची सुपारी दिली होती. सगळेजण ओढून ओढून जेव्हा पार्थ काव्या पण ओढून बोलायला लागतात तेव्हा काव्या बोलते की बरोबर आहे, मला आणि माझ्या आईला तिथून काहीतरी बहाणा करून वसुआत्याने बाहेर पाठवलं, कारण की नंदिनीला किडनॅप करायचं होतं, मारायचं होतं. तेव्हा आता सगळा प्लॅन यांचा सक्सेस झालेला असतो जवळपास आणि ओढून ओढून यांनी वसुआत्याला कबूल केलेलं असतं. तेव्हा वसुआत्या म्हणते की मी असं केलं नव्हतं, तुला कधीच असं सांगितलं होतं. आणि मग वसुआत्या लगेच तिथे तिच्या तोंडातून शब्द निघून जातात, मी मारण्याची धमकी मी मारण्याची सुपारी दिली नव्हती, मी किडनॅप करण्याची सुपारी दिली होती. अरे हा काय, हा खोटं बोलत आहे, हा विजय नाही आहे. आणि मग त्या विजयकडे जातात आणि म्हणतात, अरे सँडी तू असं काय करतो आहे, तू सांग ना सगळ्यांना खरं. आणि मग लगेच विक्रम काकांनाही कळतं की हा तर विजय आहे आणि वसुआत्या याला सँडी का म्हणत आहे. तर आता सगळ्यांना वसुआत्याचं खरं रूप जवळपास सगळ्यांसमोर आलेलं असतं. पण इथे मिथुन काकाच्या मोबाईलमध्ये पिहूने जे व्हिडिओ शूट करत होती ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, त्यावेळेस वसुआत्याचा व्हिडिओ त्यात क्लिक झालेला असतो आणि मिथुन काका तो मोबाईलमध्ये व्हिडिओ लावतात. तेव्हा वसुआत्याने पिहूला धमकी दिली होती, तू जर ही घ घरामध्ये कोणाला सांगितलं तर मी तुला या घराच्या बाहेर, तुझ्या आईबाबांना आणि तुला या घराच्या बाहेर काढून देईन आणि तू काय ऐकलं होतं माझ्या खोलीबाहेर तेव्हा तू कोणाला सांगशील का? तेव्हा पिहू म्हणते, तू मी असं ऐकलं होतं की नंदिनी वहिनीला तूच किडनॅप केलं होतं दीपकच्या सांगण्यावरून. आणि मग मोबाईलमधलं सगळं बोलणं ऐकताना वसुआत्या मोठ्याने ओरडतात, म्हणतात की हो मीच सांगितलं होतं नंदिनीला किडनॅप करण्यासाठी. आता मात्र वसुआत्याचं सत्य विक्रम समोर आलेलं असतं. तेव्हा वसुआत्या म्हणते की मी या माणसाला ओळखत नाही आणि विक्रम तू माझ्या विश्वास ठेव. विक्रम काहीही बोलत नाही. मानिनी समोर येते. मानिनी म्हणते, नेमकी काय के काय कर केलं होतं तुम्ही, नेमकी मारण्याची सुपारी दिली होती का किडनॅप करण्याची सुपारी दिली, किती खोटं बोलता वसुआत्या, आता तरी ख खरं बोला वसुताई. आणि मग मानिनी जेव्हा वसु वसुंधराला बोलते तेव्हा वसुंधराला काही शब्द आता तिच्याकडे राहत नाही. तिचा गुन्हा आता या सगळ्यांपुढे सिद्ध झालेला असतो. आता मात्र पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की वसुआत्या आणि रम्या नंदिनीची माफी मागणार, पण आता नंदिनी त्यांना घरात ठेवेल का? आता नंदिनी पुढील भागामध्ये नंदिनीचा रुद्र अवतार आता वसुंधराला बघायला मिळणार आहे. आता नंदिनी पुढील भागामध्ये वसुआत्याला खाली मान घालूनच या घरात राहायचं असं चॅलेंज आता वसुआत्याला नंदिनीने केलेलं आहे. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि तो बघण्यास विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.